चंद्रशेखर व्यंकटरमण म्हणजेच सी व्ही रमण हे भारतातील महान शास्त्रज्ञांपैकी एक होते. त्यांचा जन्म सात नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी तिरुचिरापल्ली, तमिळनाडू येथे झाला. त्यांचे वडील गणित आणि भौतिकशास्त्राचे शिक्षक होते, त्यामुळे लहानपणापासूनच रमण यांना विज्ञानात रस होता. फक्त सोळा वर्षांचे असताना त्यांनी बी ए ची परीक्षा उत्तीर्ण केली आणि नंतर प्रेसिडेन्सी कॉलेज, मद्रास येथून भौतिकशास्त्रात एम ए केले. त्यांना उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला जायचे होते, पण तब्येतीमुळे त्यांनी भारतातच राहून संशोधन करण्याचा निर्णय घेतला. ते प्रथम भारतीय वित्त सेवेत इंडियन फायनान्स सर्व्हिस अधिकारी म्हणून रुजू झाले, पण विज्ञानप्रेमामुळे त्यांनी नोकरी सोडून पूर्णवेळ संशोधन सुरू केले. पुढे ते कलकत्ता विद्यापीठात भौतिकशास्त्राचे प्राध्यापक झाले. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी त्यांनी प्रकाश प्रकीर्णन, स्कॅटरिंग ऑफ लाईट या विषयावर एक महत्त्वाचा शोध लावला, ज्याला आपण आज रमण प्रभाव, रामन इफेक्ट म्हणून ओळखतो. या प्रभावात त्यांनी दाखवले की प्रकाश जेव्हा पारदर्शक माध्यमातून जातो, तेव्हा त्याच्या काही किरणांची तरंगलांबी बदलते. हाच शोध त्यांच्या जीवनाचा सर्वोच्च टप्पा ठरला. या महान कार्याबद्दल त्यांना एकोणीसशे तीस साली नोबेल पारितोषिक मिळाले. ते नोबेल मिळवणारे पहिले भारतीय आणि पहिले आशियाई शास्त्रज्ञ ठरले. भारत सरकारने त्यांना भारतरत्न या सर्वोच्च नागरिक सन्मानाने गौरवले. त्यांच्या शोधाच्या स्मरणार्थ दरवर्षी ट्वेंटी एट फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. सी व्ही रमण हे अत्यंत प्रायोगिक आणि वास्तववादी विचारांचे होते. ते म्हणायचे, प्रश्न विचारा, निसर्गाकडून शिका आणि स्वतः उत्तर शोधा. त्यांनी तरुणांमध्ये विज्ञानाविषयी आस्था निर्माण करण्यासाठी आयुष्यभर कार्य केले. एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तर रोजी त्यांचे निधन झाले, पण त्यांचा प्रकाश आजही विज्ञानप्रेमींसाठी मार्गदर्शन करणारा आहे.